रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा करता करता तुम्हाला तर माहीतच आहे की काल आपली काय अवस्था झाली. तर आता आम्ही आज सकाळी निघालो आणि दे बघा सूर्यनारायण पण या ठिकाणी आता निघालेले आहेत. आणि सूर्यनारायण जसे जसे उगवतील तसे तसे आम्हाला देखील चालावं लागेल. आणि आजचा प्रवास कुठपर्यंत होतो हे तर माहिती नाही. आम्ही त्या ठिकाणावरून ती पंधरा वीस मिनटं झाली निघालेलो आहोत. आणि परिक्रमा करत असताना आपल्याला अशा काही नद्या लागतात, पण ह्या नर्मदा मैया नसून पण ही नर्मदा मैया नसून दुसरी कोणती तरी नदी आहे, कारण की नर्मदा मैया पार करायला जमत नाही त्या कारणाने. तर आता मैयाचं दर्शन कधी होईल कधी नाही माहिती तर नाही, कारण नर्मदा मैया तीन ते चार दिवस झाली दिसताली दिसली नाही आहे. तर बघू आता कुठपर्यंत गेल्या कुठपर्यंत गेल्यानंतर आपल्याला मैया लागते. आता आपण आपल्याला ते बघावं लागेल. काल कावडच्या एक किलोमीटर मागे आश्रम होतं पेट्रोल पंपशी, जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं.
जय नर्मदा जय नर्मदा जय नर्मदा जय नर्मदा. फ्लो मध्ये जीवन, पायात धूळ मनात विश्वास, मायकडे चालत प्रत्येक श्वास. सूर्य मावे चंद्र सोबत नर्मदा बोले री तयार. दगडे म्हणती जय जयकार, लटामध्ये शक्ती लटामध्ये सार. थकवा विडतो एका क्षणात, तुझ नाव ओठी वाटेवर साथ. ना थांबन ना भीती उरली, ही यात्रा माझी ओळख बनली.
कावटवरून निघाल्यानंतर तुम्हाला दिसत येते हे कावटवरून येणारा रस्ता आहे. थोडा खराब तर आहे, उठापटातीचा तर आहे, पण हा रस्ता आहे. आणि इकडे रेंडा म्हणून गाव आहे. तर इथून रेंडा गाव जे आहे ते एक किलोमीटर जवळ पडतं आणि इथून लांब पडतं. जे उमरत गाव आहे, जर तुम्हाला डायरेक्ट जायचं असेल तर इथून तुम्ही जाऊ शकता, चोवीस किलोमीटर आहे. आणि जर तुम्हाला इकडनं जायचं असेल तर एक किलोमीटर तुम्हाला लांब पडतं. आणि इकडनं आश्रम आहे, इकडनं आश्रम नाही आहे. तर तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करू शकता, पण जर तुम्हाला मधात भूक लागली तर तुम्हाला आश्रम मिळणार नाहीत, म्हणून हा रस्ता योग्य आहे. तर या याच रस्त्याने तुम्ही परिक्रमा करता करता भगतवाडाला जात होतो. आणि त्या ठिकाणी बघा तुम्हाला दिसत असेल समोर काय ॲक्सिडेंट झाला होता. बापरे बाप हो. आणि डोळ्यासमोरच ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्हाला तर दिसतच आहे.
आराम से आराम से, पेट्रोल भी है।
चल चल, नाही लगी तो नाही होगी.
ज्यादा ही.
म्हणून परिक्रमा करत असताना जे आपण डाव्या हाताला चालतो तर डाव्या हाताला न चालता आपण उजव्या हाताला चालायला पाहिजे, कारण की समोरून येणारी गाडी आपल्याला दिसते की आपल्याकडे कोणत्या वेगेने येते, पण जर आपण उज डाव्या हाताला चाललो ना तर मागची गाडी आपल्याला कधी ठोकेल सांगता येत नाही. त्यामुळे चलत असताना स्वतःची काळजी घेऊन चला, कारण की तुम्हाला तुम्ही बघितलेलेच आहे की किती खतरनाक होता अपघात तो. थोडं समोर चलत आलं की आपल्याला एक पूल लागतो. इतकं सुंदर वातावरण दिसत आहे आणि जे तुम्हाला थोडं ढवळ्या ढवळ्या कलरचे जे व्हाईट व्हाईट कलरचे तुम्हाला जे दिसत आहे ना ती ना धुई आहे. आणि याच्या बाजूलाच एक नदी आहे, माहिती नाही नदीचं नाव काय, पण नर्मदा मैया नाही आहे. तर इतकी सुंदर ही नदी आहे, बघ बघितल्यानंतर ना डोळे अशी थंडीगार पडून गेलेत. आणि हे थोडंसं शूलपाणीसारखं आहे, पण आम्ही शूलपाणीमध्ये एंटर नाही करत आहे, बाजूनच जाते. पण थोडं शूलपाणी जंगलासारखं थोडं लागणारच ना. किती मस्त वातावरण आहे. कावटवरून चलता चलता तीन ते चार आम्हाला झरणे किंवा दोन ते तीन नद्या लागलेल्या आहेत. आणि ही पण एक त्यातली एक नदी, नाव तर माहिती नाही आहे, पण मस्त आहे. आम्ही कावटवरून निघालो, दहा किलोमीटर झाले, पण अजून आश्रम काही लागलं नाही. तर थोडंसं सकाळी लवकरच उठून आपल्याला चलावं लागणार आहे, कारण आश्रम किती किलोमीटर अंतरावर आहे हे आपल्याला तर माहिती नाही आहे. आणि आपल्यापाशी जी पुस्तिका असते तर आपण जो मार्ग निवडलेला आहे त्या मार्गाने लांब लांब आश्रम आहेत, तर म्हणून तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे सोपं वाटेल त्या रस्त्याने तुम्ही परिक्रमा करू शकतात. आणि हे जे आम्ही येतो तर हे छोटं शूलपाणी सारखंच असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की आजूबाजूनं झाडं आहेत, पण या ठिकाणी रस्ता देखील आहे. तर त्यामुळे कावटवरून निघाल्यानंतर तुम्हाला दहा पंधरा किलोमीटर अंतरावरती तुम्हाला आश्रम लागेल. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या स्पीडने चालू शकतात आणि तुम्हाला वाटेल तितक्या लवकर तुम्ही निघू शकतात. पण सूर्यनारायणाची झलक तरी तुम्हाला दिसली पाहिजे, कारण की सूर्यनारायण निघाल्याशिवाय आपल्याला चलायला जमत नाही. त्यामुळे एवढं नियमाचं पालन आपण केलं पाहिजे.
परिक्रमेमध्ये इतके सुंदर सुंदर रस्ते आपल्याला बघायला मिळतात की जे आपण कधी बघितले तर कधी बघितले नाही, पण आनंद देखील भरपूर येतो. जसं की तुम्हाला माहीतच आहे की आपण कुठून कुठपर्यंत प्रवास केला, तसंच आता गुजरात संपलं आणि मध्य प्रदेश लागलं. आम्ही मध्य प्रदेशमध्ये कोणतं गाव आहे?
वखत
कवाटवरून निघाल्यानंतर आम्हाला आश्रम लागलंच नाही. आम्ही आता सतरा अठरा किलोमीटर आलो, पण आम्हाला आश्रम लागलं नाही. आणि भूक तर इतकी लागली होती की विचारायचंच नाही. आणि सकाळपासून बालभोग नाही, काही नाही, काही नाही. तर आम्हाला या मैयानी या ठिकाणी पूर्ण पोटभर जेवायला दिलेलं आहे.
छोटू इधर आ, इधर था
बालभोगच नाही तर पोटभर जेवायला दिलं.
ला, ये भैया का भी आ जाने दो. अरे आ जा, आ जाओ तुम एक बार तो बना ले मेरा.
आणि हे भैया आहेत आणि ह्या आई आहेत, या दोघांनी या ठिकाणी आम्हाला भोजनाची पूर्ण व्यवस्था दिली.
आणि तोंड आलं म्हणून
आणि माझ्या तोंडातलं आलं म्हणून मला खाता येईना, तर त्यांनी बघा या ठिकाणी दह्याची सुद्धा व्यवस्था माझ्यासाठी केली.
करती हूँ.
पड़ता है मम्मी जी.
मेरा बहुत मन होता है सुबह से भी कि मैं सबको खाना खिलाऊं, पर मेरे से इतना जाना आना ज़्यादा होने की वजह से मैं कर नहीं पाती, नहीं तो मैं खुद ही बना के सौ लोग
हम्म,
गर्मा गर्म.
भी हो तो खिला दो, दो सौ भी हो तो खिला दो, ऐसा है मेरा.
क्या बात है.
मैं करती हूँ साल में एक बार खाने का रखती हूँ, मैं खुद ही बना के खिलाती हूँ. अभी जनवरी आएगा ना, जनवरी की पूनम पे सौ भी होगा, डेढ़ सौ भी होगा, सबको मैं अकेले ही बना के खिलाऊंगी, किसी से नहीं बनाऊँ कि बोलूँगी कि मतलब तुम लोग
हम्म. मतलब आप मन से सेवा देते हो.
हेल्प करो. हाँ, मैं तीन साल हो गया है, अभी चौथा साल लग जाएगा मेरा, चौथा साल है मेरा सेवा कर.
अच्छा जी, सेवा करते हो ऐसे ही.
और ऐसे सुबह सबको चाय पिलाती हूँ.
हाँ जी,
हाँ, सुबह सबको चाय पिलाती हूँ. जब मेरे सामने से कोई पैदल यात्री जाता है तो मेरा मन आगे से रहता कि मैं इनको बुला के
कुछ ना कुछ सेवा करो.
कुछ ना कुछ.
हाँ कुछ न कुछ, हाँ अभी ऐसा मन बन जाता मेरा कि सबकी सेवा करूँ मैं. ऐसा कुछ भी नहीं है कि नहीं खिलाऊँ, भले मेरे पास है नहीं है वो बात नहीं है, पर सब भगवान देगा जैसे भी, अन्न से बड़ा कोई नहीं होता ना.
हम्म. यांनी स्वतः महादेवाचं मंदिर पण या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. स्वतः स्वतःच्या पैशानी, कोणाकडनं पैसे न घेता, आणि कोणी त्यांना मदत देखील केली नाही. कारण की शंभू महादेवां देवांकडे जायचं तर ते भरपूर आत पडत होतं, कारण हे थोडं गावाच्या बाहेर आहे. या मावशींनी आम्हाला, या काकींनी या ठिकाणी गरम गरम जेवायला दिलं आणि मला टॉन्सिल्स वाढले तर मला गिळता येईना, खाता येईना काही, तर त्यांनी माझ्यासाठी दह्याची सुद्धा व्यवस्था केली आणि खूप अशी सेवा त्यांनी आम्हाला दिली या ठिकाणी. आणि ह्या आहेत त्या मावशी. आप कितने लोगों को सेवा देते हो
जब जैसे भी जितने भी लोग आ जाए देते रहते हैं मन से.
मन से?
नर्मदे हर.
नर्मदे हर.
तीन साल से दे रही हूँ दीदी.
मैं अभी चौथा साल चल रहा मेरा.
मतलब आप तीन साल से दे रही हो?
मतलब मतलब मेरे जैने जैसे ऐसे निकलने वाले जितने भी होते हैं उनसे मेरा मन, अगर मेरा मन हो जाए तो उनको बिठा के जो भी मेरे से बनता है समय के हिसाब, सुबह तो चाय पिलाते हैं, उसके बाद जैसे भी अभी कोई आ जाएगा तो दुकान से भी दे देंगे, घर से भी बना देंगे.
यानी आपको चेहरे पर से ही पता चल जाता है किसको भूख लगी किसको नहीं लगी.
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है.
नहीं.
मैं तो मन से ही बुला के करा देती हूँ. मेरा कैसा चेहरे से नहीं मतलब है, मेरा भाव ही जैसा है.
और आपका शुभ नाम?
ममता वाणी.
ममता मनकामनेश्वर म्हणून या ठिकाणी महादेव आहेत.
वाणी.
तर मध्य मध्य प्रदेशमध्ये बखतगड म्हणून एक गाव आहे. तर त्या गावाच्या थोडं बाहेर काकींचं दुकान आणि थोडं घर आहे. तर आम्हाला इतकी भूक लागली होती की इथून समोर आता अर्धा पाचशे किलोमीटर पाचशे पाचशे मीटरवरती आश्रम आहे. तर तुम्हाला काय सांगू की भूक तर इतकी लागली आणि आम्ही ना अठरा ते एकोणावीस किलोमीटर चालत आलो. आता इथून कवट कावटपासून इथपर्यंत येईपर्यंत कोणी विचारलंसुद्धा नाही. म्हणजे जसे त्यांना परिक्रमावासी दिसलेत तर त्यांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी करुणाभाव निर्माण होतो आणि ते या ठिकाणी प्रत्येक परिक्रमावासींना काहीतरी ज्यां त्यांच्याकडनं होईल तेवढी म मदत आणि तेवढी सेवा ते परिक्रमावासींसाठी करतात. तर आता या ठिकाणी त्यांनी स्वतः शिवलिंगाची ता स्थापना केलेली आहे. मन
मनकामेश्वर. मनकामेश्वर महादेव.
मनकामेश्वर शिवलिंग म्हणून आहे. तर मी तुम्हाला त्यांचं देखील दर्शन करून देईल. जेव्हा आम्ही एम पीमध्ये आलो तेव्हा आम्ही या रस्त्याने येत होतो आणि थकवा भरपूर जाणवलेला. इकडे अजून एक किलोमीटरला आश्रम आहे आणि एक किलोमीटरला आश्रम आहे का असल्या कारणानं आम्ही या ठिकाणी थांबलो. काकी बाहेर आल्या आणि काकी बाहेर आल्यानंतर असं म्हणून लागले की तुम्हाला काही देऊ का, मग चहा पाण्याची व्यवस्था ते त्यांनी आमची करायची असं आम्हाला सांगितलं की तुम्ही चहा वगैरे घेणार का. तसं भैया मी तर चहा घेत नाही आणि आई चहा घेते. तर त्यांनी म्हटले मग तुमच्यासाठी बालभोग करू. आणि मी जेव्हा आत गेले तेव्हा त्यांनी बसवलं, जेवायला वाढलं, मम्मीला पण आत बोलवून घेतलं आणि गरम गरम भाजी पोळी त्यांनी आमच्यासाठी बनवली. आणि ते पण पाच मिनिटामध्ये स्वयंपाक रेडी करून आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी भोजन करायला दिलं. आम्ही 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 पूर्ण कावटपासून ते इथपर्यंत आमचं झालं असेल आता अठरा किलोमीटर, पण एकही आश्रमधात लागलं नाही आणि कोणी विचारलं देखील नाही. पण त्यांनी या ठिकाणी आम्हाला मधी बोलवून जेवू पण घातलं आणि त्यांनी असं सांगितलं की त्या जसे परिक्रमावासी त्यांना दिसतील तर आणि त्यांच्या मनामध्ये जसं भाव आला की आज आपण यांना इतक्या जणांना भोजन करू किंवा चायची सुविधा नाहीतर बालभोगाची सुविधा करू. तर येता जाता जर कोणी दिसलं त्यांना परिक्रमावासी तेव्हा त्यांची ते सेवा करतात. आणि त्या मावशींनी स्वतःहून मनकामनेश्वर महादेवाच्या मंदिराची त्यांनी स्वतः या ठिकाणी रचना केलेली, म्हणजे त्यांनी स्वतः या ठिकाणी हे मंदिर बांधलेलं आहे आणि त्यांनी या ठिकाणी पूर्ण शिवपरिवार ठेवलेला आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल महा माता पार्वती, गणेशजी, मा कार्तिकेय आणि शिवजी आणि नंदीसुद्धा या ठिकाणी आहेत. तर असं त्यांनी या ठिकाणी मंदिराची रचना केलेली आहे. आणि काकीनी या ठिकाणी आमच्यासाठी जल देखील आणून ठेवलेले आहे की तुम्ही एक लोटा जल शिवजीला चढवा म्हणून.
सिंधु सिंधु पाप जात जात कारी वारी संयतम कृतांत दूत काल भूत भीति हारी मर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे। नर्मदा की जयकार हो, पाप ताप सब दूर हो जाए, तेरे जल में शक्ति अपार हो। पुलीन दीन मीन दीर्घ संप्रदाय कंकलोमलोक भार हारि सर्व तीर्थनायकं सुमत्स्य दक्षिणर्थ चक्रवाक सर्वदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे।
नर्मदे हर. आता या ठिकाणी यांनी दोघांनी आपल्याला जे प्रेमाने भोजन दिलं, तर आता त्यांना आपण नर्मदे हर करून समोर जाणार आहोत आणि समोरचे अपडेट तुम्हाला देत राहणार आहोत. नर्मदे हर.
ना थांबन ना भीती उरली, ही यात्रा माझी ओळख बनली. पावलांबरोबर चालतो जो विश्वास, तोच तर मायचा खरा आशीर्वाद. जय नर्मदा जय नर्मदा, फ्लो मध्ये माझं सगळं जीवन. जय नर्मदा जय नर्मदा, माई तूच माझं कारण. लाटावर राहील माझं नाव, चालत राहील सकाळ सांज. जय नर्मदा जय नर्मदा, तूच मार्ग तूच माझं का.
आम्ही संध्याकाळी या आश्रममध्ये आलो आणि या आश्रममध्ये जे तुम्हाला दिसत आहे की या ठिकाणी भरपूर परिक्रमावासी असले तर या ठिकाणी प्रत्येक परिक्रमावासीसाठी सुविधा आहे आणि ज्या महिला असतात त्यांच्यासाठी रूमची सुविधा आहे. आणि जे हे तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी बाथरूम, या ठिकाणी बाथरूम वगैरे आणि या ठिकाणी बाबाजी भोजन बनवून सगळ्यांना भोजन देतात. या गावाचं नाव बडी सिरखडी असं म्हणून आहे आणि याच्यासमोर डायरेक्टली पाच सहा किलोमीटर आश्रम आहे. तर आम्ही रात्रीला या ठिकाणी थांबवून घेतलेलं. या ठिकाणी तुम्हाला बॅनर दिसतं आणि ही बडी सिरखडी पूर्ण एकदम गोड असं गाव आहे.
या गावाला बघितल्यानंतर आपल्याला आपल्या गावाची आठवण येते, इतकं छान गाव आहे.
जय नर्मदा जय नर्मदा, फ्लो मध्ये माझं सगळं जीवन. जय नर्मदा जय नर्मदा.